मी प्रमोद सस्ते, प्रगतीचळवळ यूट्यूब चॅनलच्या सुरुवातीला सर्वांना विनंती, आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, लगेच लाईक करा आणि शेअर करा. पंच्याहत्तर वर्षाची स्वातंत्र्याची वाटचाल पूर्ण करत असताना भारतात लोकशाहीचं वृक्ष वाढलं, पण त्याला इच्छित फळं मिळाली का, हा आजचा खरा प्रश्न आहे. संविधानाने आपणास विचार, वाणी, संधी व समानतेची चौकट दिली, पण ही चौकट प्रभावीपणे वापरण्यासाठी नेतृत्व, साक्षर, प्रतिभावान, दूरदृष्टी असणारं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यागी असणं आवश्यक आहे. आता आजचं वास्तव काय सांगतं? ह्या झाल्या क कल्पना, तत्व, सगळ्या गोष्टी, पण प्रॅक्टिकली ज्यावेळेस आपण ग्राउंड लेवलला किंवा इथून पाठीमागं भूतकाळामध्ये आपण विचार करतो, त्यावेळेस जर आपण पाहिलं तर निश्चितपणे आपल्याला प्रभावीपणे वापरण्यासाठी जे नेतृत्व, साक्षर, प्रतिभावान, दूरदृष्टी असणारं किंवा सर्वात महत्त्वाचं त्यागी जे आहे, ह्या निकषात बसणारे नेतृत्व आपल्याला प्राप्त झाली काय किंवा इथून पुढे प्राप्त होतील का, हा विषय आजचा आहे. आता आजचं वास्तव जर आपण तपासलं तर ह्या वास्तवामध्ये प्रामुख्याने आपल्याला राजकारणात प्रसिद्धीसाठी धावणाऱ्या चेहऱ्यांचं प्रमाण हे खूप मोठं, म्हणजे नव्वद टक्क्यापेक्षा जास्त प्रमाण जे आहे ते काम करणाऱ्यापेक्षा प्रसिद्धीसाठीच जास्त आकर्षित होणारं जे तरुण आहे किंवा की नेतृत्व आहे ते ह्याच्यामध्ये दिसतं. आता नेतृत्वाची व्याख्या आता मतपेटीपर्यंत मर्यादित झालेली आहे, म्हणजे जो निवडून येईल तोच नेता, ही व्याख्या आजची आहे. आता समाजाच्या आशा आकांक्षा समजून घेणं, तिथल्या प्रश्नांचा सखोल समज असणं किंवा त्यावर दीर्घकालीन उपाय शोधणं ही जबाबदारी पूर्णतः हरवत चाललेली आहे. मग ही जबाबदारी नको, फक्त सत्ता हवी, ही भूमिका कितपत योग्य आहे? माझं स्पष्ट मत यावरती असं आहे की लोकशाही म्हणजे निवडणूक नव्हे, ती म्हणजे संवाद, साक्षरता, विचारांची स्पर्धा आणि त्यागातून निर्माण होणारं विश्वासाचं नातं. आज मराठा आरक्षण, बेरोजगारी, शिक्षणातील बाजारीकरण आणि सामाजिक विषमता या सर्व समस्या एकाच मुळाशी जाऊन भिडतात, ती म्हणजे नेतृत्वाचा अभाव. शासन, प्रशासक व लोकप्रतिनिधी यांच्या सामाजिक बांधिलकीचा गाभा असणं आवश्यक असतं, पण आज लोकशाहीच्या नावाखाली सत्ताशाहीचा चेहरा झाकला जातोय.
जिथं नेतृत्व हे स्वार्थासाठी नसेल तर ते समत समाजासाठी संघर्ष करायला तयार राहतं, नेहमीच तयार राहतं. पण ते निस्वार्थी असेल तर, स्वार्थासाठी नसेल तर. जिथे साक्षरता ही फक्त पुस्तकी नसते, म्हणजे पुस्तकी किडे आपण शालेय जीवनामध्ये बघत असतो आणि त्यांच्यामध्ये ज्या गोष्टींचा अभाव असतो तोच अभाव आजच्या नेतृत्वामध्ये का दिसतो? जिथे साक्षरता ही पुस्तकापुरती नसते तर ती व्यवहारात उतरलेली असते, असे नेतृत्व आपल्याला का बघायला मिळत नाहीत? आणि जिथे त्याग मोठा मानला जातो तिथेच खऱ्या अर्थानं परिपक्व लोकशाही फुलते. आज नव्या पिढीने विचार करायला हवा, आपण कोणत्या प्रकारचं नेतृत्व स्वीकारतोय. आपण जेव्हा फक्त चेहऱ्यावर मतदान करतो तेव्हा आपण विचाराचं अधमूल्यन करत आहोत. आता हे मतदानाच्या वेळेस विचार करावा लागतं. इथून पाठीमागच्या निवडणुका तर झालेल्या आहेत, पण इथून पुढच्या निवडणुकासाठी निश्चित आपण हे विचार करू शकतो. नेतृत्व ही पदवी नसून, म्हणजे शिक्षण व्यवस्थेतनं जे सर्टिफिकेशन मिळतं ते सर्टिफिकेशन म्हणजे नेतृत्व नसून ती एक जबाबदारी आहे. पण ती एक बुद्धिमत्ता नव्हे. नेतृत्व म्हणजे बुद्धिमत्ता नव्हे, तर संवेदनशीलता, अभ्यास आणि त्यागानेच निर्माण होणारं व्यक्तिमत्व. परिपक्व लोकशाहीसाठी नवे बीजे रोवावं लागेल. म्हणजे आता आपण बघतो की नेक्स्ट जनरेशन, प्रस्थापितांच्या नेक्स्ट जनरेशन ज्यावेळेस मार्केटमध्ये, राजकारणाच्या बाजारामध्ये उतरलेल्या आहेत, त्या बाजारामध्ये ह्या पिढींचं योगदान, त्यागाची भूमिका, दृष्टी किंवा प्रतिभासंपन्न असणं हे काळाच्या कसोटीवरती तपासलं जाईल. परंतु जे निकष आहेत, जी गरज आहे ती काय, तर साक्षर, प्रामाणिक दूरदृष्टी असणं असणारं आणि सामाजिक न्यायासाठी झगडणारं नेतृत्व हीच खरी गरज आहे आजच्या भारताची. म्हणजे भारताची संविधानिक लोकशाही जी स्वीकारलेली भारताची व्यवस्था आहे, त्या व्यवस्थेमध्ये कुठल्या निकषाच्या आधारावरती नेतृत्व आपण स्वीकारलं पाहिजे, त्यासाठी प्रामुख्यानं आपण जर बघितलं तर साक्षर, प्रत्येक विषयावरती साक्षर, स्वतःशी प्रामाणिक असणं, दूरदृष्टी असणारं आणि सामाजिक न्यायाचा एक जो चेहरा आहे ते असणारं झगडणारं नेतृत्व हीच खरी आज काळाची गरज आहे आजच्या भारतासाठी. निश्चितपणे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि निश्चितपणे आपण ह्या चळवळीमध्ये सहभागी व्हा. चळवळ प्रगतीसाठी, ही प्रगती तुमची, माझी आणि सर्वांगीण भारताची.